मित्रांनो, आपल्या समाजामध्ये चित्रविचित्र घटना, दुःखद घटना आणि बलात्कार आणि अत्याचाराच्या घटना आपल्याला रोजच विविध माध्यमांकडून आणि विविध वृत्तांकडून बघायला मिळतात सुद्धा. परंतु अशा ह्याच्यामध्येच अत्याचार करणं किंवा बलात्कार करणं आणि एखाद्याला समोरच्याला फसवणं अशा घटना जरी घडत जरी असतील तरी सुद्धा काही दिवसांपूर्वी अशीच एक फसवणुकीची आणि बलात्कार केल्याची घटना ही घडली, ती म्हणजे आपल्या मुंबईमध्ये. याच मुंबईमध्ये एक फेमस युट्यूबर ज्याच्याकडून अशी घटना करण्यात सुद्धा आलेली आहे आणि त्याच्यावरती गुन्हा सुद्धा दाखल झाला सुद्धा होता. परंतु ही नक्की घटना काय आहे ते आपण सविस्तर या व्हिडिओमध्ये तपासून बघू. नमस्कार, मी समीर खंडागळे आणि तुम्ही पाहताय Vaicharic Dhingana. तुम्ही जर का या चॅनलवरती अजूनही नवीन जर का असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्ही पाठवलेले सगळेच व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत पोहोचतील. एका मालकाकडे पैशासाठी काम करणारा पोरगा, वाटेल ते काम, घरचं काम आणि बाहेरचं काम सुद्धा हा मालक त्याच्याकडून करून घेत होता. महिन्याचा पगार आणि त्याच्यामधून आपला जो काही उदरनिर्वाह किंवा आपलं जे काही रोजीरोटी असेल ती या मुलाची याच मालकाच्या पैशावरती चालत सुद्धा होती. मालकाचा असणारा विश्वास आणि याच नोकराचा मालकावरती असणारा विश्वास, त्याच्यामुळे बाहेरची कामं सुद्धा या नोकराला करायला लागत सुद्धा होती, त्याच्यामुळे हा मुलगा करत सुद्धा होता. परंतु बाहेरचं काम जर का म्हटलं तर बँकेमध्ये जाणं, त्या मालकाचं पैसे ठेवणे, त्याच्यानंतर जेव्हा बँकेमधून पैसे आपल्याला लागतील तेव्हा तो मालक त्या मुलाला सांगायचा. बँकेमध्ये या मालकाने सांगून सुद्धा ठेवलं होतं, त्याच्यानुसार जेवढे पैसे पाहिजेत तेवढे पैसे बँक या मुलाकडे देत सुद्धा होती. परंतु नक्की हा कस्टमर आपला बँकेसाठी किती महत्वाचा आहे हे तिथल्याच एका काम करणाऱ्या पायल या मुलीने पाहिलं सुद्धा होतं. रोज किंवा दिवसाआड हा मुलगा बँकेमध्ये येतो, पैसे टाकतो, पैसे काढतो. अशा ह्याच्यावरती हा मुलगा किती श्रीमंत असेल याचा या मुलीला अंदाजा सुद्धा आला होता. पायल नावाची बँकेमध्ये काम करणारी मुलगी आणि रोज येणारा आपल्याकडचा कस्टमर किंवा रोज पैसे भरायला येणारा हा माणूस किंवा हा मुलगा श्रीमंत असल्या कारणाने पायलची ओळख ही अचानक या मुलाशी झाली. या मुलाबरोबर ओळख झाल्याच्या नंतर या मुलीने किंवा या मुलाचे चांगले संबंध जुळून आले किंवा यांची मैत्री घडली. मैत्री घडल्यानंतर अवघ्या 2 दिवसातच यांचं प्रेम प्रकरण सुरू झालं आणि लगेचच 7 दिवसामध्ये यांनी लग्न सुद्धा करायचं ठरवलं. काही दिवसानंतर यांनी लग्न केलं. लग्न केल्याच्या नंतर पायल याच्याबरोबर राहू सुद्धा लागली. काही दिवस गेल्याच्या नंतर ती गर्भवती राहिली. गर्भवती राहिल्याच्या नंतर पुन्हा 1 वर्षाने त्यांना मुलगा झाला. हा मुलगा झाल्याच्या नंतर याच पायलची मैत्रीण ही याच मुलाच्या बर्थडेला सुद्धा आली होती, जिचं नाव कृतिका सुद्धा आहे. ही कृतिका बर्थडेला आल्याच्या नंतर एक सामायिक फोटो किंवा एक ग्रुप फोटो असे बरेचसे फोटो काढल्याच्या नंतर ही कृतिका तिच्या घरी निघून गेली. बर्थडे झाल्याच्या नंतर दुसऱ्याच दिवशी कृतिकाचा फोन हा पायलला आला की रात्री जे काही तुझ्या घरच्या बर्थडे पार्टीमध्ये फोटो काढलेले आहेत, जे काही ग्रुप फोटो आहेत ते तू मला सेंड कर. पायलच्या मोबाईलमध्ये फोटो नसल्याने, तिच्या नवऱ्याच्या मोबाईलमध्ये फोटो असल्याने कृतिकाला ती म्हणाली की मी तुझा नंबर हा माझ्या नवऱ्याला देतो, माझा नवरा तुला कॉन्टॅक्ट करेल. त्याच्यानंतर तिच्या नवऱ्याला तिने हा कृतिकाचा नंबर दिला. कृतिका आणि या पायलच्या नवऱ्याचं पुन्हा एकदा संबंध जुळून आले. अर्थात या संबंधामधून त्यांची मैत्री झाली. रोज बोलणं, रोज व्हिडिओ कॉलवरती चॅट करणं किंवा आपला चेहरा दाखवणं अशा काही गोष्टी सोशल मीडियाच्या मार्फत या दोघांकडून घडत गेल्या. पहिली बायको असताना दुसऱ्या बायकोबरोबर संबंध ठेवणे किंवा तिला सुद्धा आपल्या जाळ्यात ओढणे असा या मुलाचा जो काही डाव होता हा डाव यशस्वी सुद्धा झाला. पायलला सांगून यानेच या कृतिका बरोबर पुन्हा एकदा दुसरं लग्न करायचं ठरवलं. दुसरं लग्न करत असताना पायलचा सुद्धा याला विरोध नव्हता. पायलच्या संमतीनेच हे दुसरं लग्न सुद्धा झालं. काही दिवसानंतर या दोघी नंतर प्रेग्नेंट सुद्धा राहिल्या. पहिला पायलला मुलगा होता, त्याच्यानंतर दोघी एक साथ प्रेग्नेंट राहिल्याच्या नंतर सुद्धा हा नराधम किंवा हा माणूस किती चित्र विचित्र प्रकार किंवा त्याच्याबरोबर त्याला लाज नसल्यासारखं या समाजामध्ये वावरत सुद्धा होता. परंतु अशीच एक घटना या फेमस युट्यूबर कडून झाली सुद्धा होती आणि तो फेमस युट्यूबर ज्याचं नाव आहे Arman Malik, जो Bigg Boss season 3, Bigg Boss OTT online या प्लॅटफॉर्मवरती आणि जिओ सिनेमा याला प्रसारित सुद्धा करत होती. बरेच जण या खेळामध्ये होते सुद्धा. बिग बॉसच्या घरामध्ये हा संदीप, अर्थात ज्याचं नाव संदीप आहे त्याचंच नाव फेमस युट्यूबर हा Arman Malik सुद्धा आहे. Arman Malik उर्फ संदीप हा दोन्ही बायकांना घेऊन या बिग बॉस मध्ये आला सुद्धा होता. परंतु तिथले वादविवाद, तिथली प्रकरणं हे घडत असताना किंवा बिग बॉस मध्ये त्याचं सर्व साधारण आणि राहणीमान याच्यानुसार जे काही प्रेक्षकांना पटत होतं याच्यानंतर तो काही ट्रोल होत सुद्धा नव्हता. त्याच्यामुळे त्यांनी सुरुवातीच्या काळामध्ये लोकांची मन ही जिंकली सुद्धा होती. परंतु याच खेळामध्ये असणारा लोकेश कटारिया आणि विशाल पांडे हे दोघे सुद्धा याच्याबरोबर या खेळामध्ये होते. परंतु असंच एका दिवशी टोमणे टोचणे असं चालू असताना याच अरमान मलिकच्या बायकोकडे बघून याच खेळातला स्पर्धक हा त्याच्या बायकोला काहीतरी डिवचण्याचा प्रयत्न केला किंवा विशाल पांडे हा लोकेश कटारियाच्या कानामध्ये काहीतरी गुजगुजला की याची बायको ही खूप सुंदर दिसते किंवा याची जी काय बायको आहे ही खूप सुंदर आहे, त्याला शोभत सुद्धा नाही किंवा त्याची बायको आपली भाभी ही सुंदर दिसते, हे पूर्ण तिथे काही लोकांनी ऐकलं सुद्धा आणि हे अरमान मलिकने ऐकलं सुद्धा. याच्यामध्ये वादविवाद तयार झाले, दोघांची भांडणं झाली. त्याच्यानंतर लोकेश कटारिया याच्याबरोबर सुद्धा त्याची भांडणं झाली. त्याच्यानंतर त्याने विशाल पांडेवरती नेम धरला आणि विशाल पांडेच्या कानाखाली वाजवली. परंतु विशाल पांडे यांनी प्रेक्षकांचं जिंकलेलं मन, त्याच्यामधून विशाल पांडे आणि इथली ही जी काय माहिती होती ही पूर्ण जगभरामध्ये फेमस झाली. ही बातमी पूर्ण सर्वत्र पसरल्याच्या नंतर अरमान मलिक याच्यावरती सुद्धा काही गुन्हे आहेत किंवा अरमान मलिक कसा आहे हे पूर्ण जगासमोर मांडण्याचं काम काही इथल्या वृत्तांनी किंवा काही मीडियानी किंवा इथल्या जे काही अरमान मलिकने याच्या अगोदर जे काही कांड केले होते, आता त्याच्या बायकोला बोलल्याच्या नंतर त्याला राग आला होता, परंतु आता त्याच्या अगोदर त्याने जे काही अल्पवयीन मुलीबरोबर जे काही बलात्काराची घटना त्याच्याबरोबर झाली होती, ही घटना पुढे आणण्यामध्ये येथे विशाल पांडे किंवा लोकेश कटारियाचा सुद्धा सहभाग असू शकतो का, असं सुद्धा येथे प्रश्नचिन्ह निर्माण झाला आणि खरंच असं झालं सुद्धा होतं. अरमान मलिकने जे काही कांड केलं होतं हे आता बाहेर आलं सुद्धा, परंतु याच्यामध्ये 7 जून 2019 ला याच अरमान मलिकने एका मुलीवरती तिच्या मोलकरणीवरती बलात्कार करण्याची अशी जी काही त्याच्यावरती वेळ आली होती किंवा दोन बायका घरातून कामाला निघून गेल्याच्या नंतर, जॉबला निघून गेल्याच्या नंतर त्याच्या घरामध्ये जी काय 11 वर्षाची लहान मुलगी मोलकरीण म्हणून जे काय काम करत होती, याच मुलीला तिला फसवण्यामध्ये त्याला यश आलं होतं किंवा तिला याने आपल्या जाळ्यामध्ये फसवून किंवा तिच्यावरती जबरदस्ती करून या मुलीचा बलात्कार सुद्धा केला होता, या मुलीबरोबर अत्याचार सुद्धा केले होते. ही बातमी सुद्धा काही प्रसार माध्यमांवाल्यांनी दाखवली सुद्धा होती, काही वृत्तांनी याच्याबद्दल खबर दिली सुद्धा होती. दोन बायका घरी असताना 11 वर्षाच्या लहान मुलीबरोबर किंवा तिच्याबरोबर अत्याचार करणं, बलात्कार करणं याच्यानुसार त्याच्यावरती काही कलम लागून त्याला 14 महिन्याची पोलीस कोठडी सुद्धा झाली होती. त्याच्यानंतर न्यायालयात ही केस गेल्याच्या नंतर काही दिवसानंतर त्याला जामीन सुद्धा मिळाला होता, परंतु ही केस अशीच अजून पेंडिंग सुद्धा आहे. अरमान मलिक असं म्हणतो की माझ्यावरती हा जबरदस्ती गुन्हा किंवा मी असं काही केलेलं नाही, असं काही वृत्तांनुसार त्यांनी सांगितलं सुद्धा, परंतु जे काही जगासमोर मांडलं गेलं किंवा जे काही मुंबई, दिल्ली आणि इथल्या महाराष्ट्र आणि भारतासमोर जे काही आलं त्याच्यामुळे अरमान मलिक हा फेमस युट्यूबर आहे, त्याची येथे पूर्ण वाट सुद्धा लागली. बिग बॉस मध्ये जो काही Arman Malik दोन बायकांना घेऊन गेला होता. पहिलं त्याचं प्रकरण जे काही झालं होतं, बलात्काराची अत्याचाराची जी काही घटना झाली होती, लहान मुलीवरती त्यांनी बलात्कार करण्याची अत्याचार करण्याची जी काही घटना झाली होती, त्यापासून Arman Malik 14 महिन्याची कोठडी काढून किंवा अशी सजा काटून तो बाहेर आल्याच्या नंतर ही गोष्ट कुणालाही माहीत नसताना लोकेश कटारिया याच्याबरोबर झालेली भांडणं आणि स्पर्धक विशाल पांडे याच्याबरोबर झालेली भांडणं, त्याच्यानंतरच हा मुद्दा पूर्ण देशासमोर आला सुद्धा आणि येथे Arman Malik याची पूर्ण इज्जत ही धुळीला मिळण्याचं काम हे एका बलात्कारामुळे किंवा दोन बायका असून सुद्धा लहान मुलीवर बलात्कार करण्याच्या प्रकरणातून हे झालं सुद्धा होतं. अशाच प्रकारचे व्हिडिओ जर का तुम्हाला बघायचे जर का असतील किंवा खरं खोटं इथे मांडण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो, तुम्ही जर का या चॅनलवरती अजूनही नवीन जर का असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्ही पाठवलेले सगळेच व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.